आणि अजून एक मोठी बातमी, Mumbai त अनंत चतुर्दशीला बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी Mumbai पोलिसांच्या ट्रॅफिक विभागाला आलेली आहे. Mumbai पोलिसांना धमकीचा संदेश आल्यानंतर पोलीस अलर्ट मोडवर गेलेत. लष्कर ए जिहादी नावानं व्हॉट्सअॅप मेसेज आलाय. चौदा पाकिस्तानी दहशतवादी भारतात शिरल्याचं मेसेजमध्ये म्हटलेलं आहे. दरम्यान आज रात्रीपासूनच लालबागच्या राजाच्या दर्शनासाठीच्या रांगा बंद करण्यात येणार आहे आणि त्याआधी आता गणेश भक्त मोठी गर्दी करतायत. कशा प्रकारे सुरक्षा आहे Lalbaug परिसरात, आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
Mumbai त सध्या लगबग सुरू आहे ती उद्या आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याची. मात्र त्याआधीच Mumbai Police सतर्क झाली आहे, कारण का Mumbai traffic police यांच्या व्हॉट्सॲप नंबरवर एक धमकीचा मेसेज आला आहे. हा धमकीचा मेसेज लष्कर ए जिहादी नाम नावाच्या या संघटनेकडून आल्याचं समजलं जात आहे. या मेसेजमध्ये काय लिहिलं आहे, तर या मेसेजमध्ये लिहिलं आहे की ह्युमन बॉम्ब आम्ही प्लांट केले आहेत आणि जवळपास चौतीस गाड्यांमध्ये हे ह्युमन बॉम्ब्स आम्ही प्लांट केले आहेत आणि या स्फोटाने संपूर्ण Mumbai हादरून जाईल. खरं तर उद्या अनंत चतुर्दशी आहे आणि या दिवशी मोठ्या संख्येने मुंबईकर बाहेर पडतात आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी. Mumbai चा हा Lalbaug परिसर असेल, गिरगाव चौपाटी परिसर असेल, जुहू चौपाटी असेल, अशी काही भाग आहेत ज्या भागांमध्ये मुंबईकर विशेष करून लाखोच्या संख्येने जमतात आणि गर्दी करतात. मात्र Mumbai Police आता सतर्क झाले आहेत. मी सध्या उभी आहे Lalbaug या परिसरामध्ये. लालबागच्या राजाच्या जिथे गणपती बसतो अगदी त्या गणपतीच्या बाहेरच्या आवारामध्ये आहे. हा रस्ता खरं तर गजबजलेला असतो. उद्या गणपती विसर्जनाचा दिवस आहे, त्याआधी गणपतीला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक गर्दी करतात. मात्र इथे आपल्याला ही गर्दी ओसरलेली पाहायला मिळते. पोलीस देखील ठिकठिकाणी इथे तैनात करण्यात आले आहेत. लोकांची विचारपूस करूनच पोलीस आतमध्ये लोकांना दर्शनासाठी सोडत आहेत. गर्दी देखील नियंत्रणात पोलिसांकडून आणली जात आहे. मात्र जी गर्दी इथे होणं अपेक्षित होतं होती ती गर्दी इथे काहीशी दिसत नाहीये. त्याचं कारण म्हणजे जी धमकी आली आहे त्या धमकीमुळे देखील पोलिसांनी मुंबईकरांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. पोलीस देखील ठिकठिकाणी तैनात करण्यात आले आहेत. मात्र ही जी धमकी आहे ती धमकी उद्या देण्यात आली आहे, अनंत चतुर्दशीच्या दिवशी, जेव्हा लाखोच्या संख्येने भाविक बाहेर पडतात आणि त्यामुळे Mumbai पोलिसांनी देखील नागरिक नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा आणि आवाहन केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.